महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो. माझ्याविषयी सांगायचं तर इथं जमलेल्या सर्वांनाच माझा फॅमिली बॅकग्राऊंड, माझ्याविषयी भरपूर म्हणजे जवळजवळ सगळंच माहिती आहे. त्याच्यामुळे मी त्या गोष्टींकडे जात नाही की मी आमचा परिवार कोणत्या परिस्थितीतनं गेला किंवा मी कोणत्या परिस्थितीतनं गेलो. सर्वांना सर्व गोष्टी खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि सगळेच खूप चांगल्या प्रकारे ओळखतात. मी फक्त थोडक्यात ह्या गोष्टी सांगतो की किती म्हणजे अभ्यास कसा पद्धतीने केला किंवा काय केलं या गोष्टीवरच बोलूया. परिस्थिती काय होती, वाईट होती किंवा काय होती, म्हणजे ते इमोशनल ड्रामा आता नको. त्या गोष्टीला काही फायदा नसतो की मी काय केलं किंवा माझे वाईट दिवस किती होते, त्या गोष्टीला काही अर्थ नाही. खरं तर आपण बाहेर गेल्यानंतर कसं असतो किंवा कसा राहतो, किती अभ्यास करतो, कोणत्याही गोष्टीशी किती प्रामाणिक असतो याला जास्त महत्त्व आहे असं मला नेहमी वाटतं. त्याच्यामुळे परिस्थिती खराब असो किंवा चांगली असो, जो चान्स आपल्या हातात आला आहे किंवा जी संधी आपल्याला मिळाली त्याचं आपण सोनं केलं पाहिजे आणि त्या गोष्टीशी आपण प्रामाणिक असलं पाहिजे. जितकं आपण प्रामाणिक असू तितकं त्या गोष्टीला आउटपुट आपल्याला मिळतो आणि त्याचा फायदा आपल्याला होतो. अभ्यासाचा विषय सांगतो, ते 2018 पासून जवळजवळ मी अभ्यासाला लागलो. 17-18चा कालावधी होता. खरं तर दादा नोकरीला लागला आणि त्याच्यानंतर मी अभ्यासाला बाहेर पडू शकलो आणि त्याच्यानंतर मी अभ्यासाला सुरुवात केली. खरं तर माझी ही जी जाहिरात होती ती 2020ची होती, त्याच्यात मी पास झालो, पण कोरोना आला, कोरोनामुळे ती परीक्षा पुढे पुढे गेली. त्याच्यानंतर काही कोर्ट केसेस होत्या, त्या कोर्ट केसेसमुळे ती प्रोसेस लांबत गेली आणि आज जवळजवळ 3.5 वर्षानंतर 4 जुलैला निकाल जाहीर झाला 4:15 वाजता आणि मी स्वतःच तो रिझल्ट चेक केला. खरं तर ती फिलिंग अशी होती की मला समजत नव्हतं की काय करावं आणि काय नाही. माझा मित्र बोलला, दीर्घ श्वास घे, चेक कर नाव आहे का, आणि माझं नाव सापडलं आणि सगळेजण खुश झाले. खरं तर 2 दिवस मी माझ्या लायब्ररीतच होतो, कारण त्या लोकांनी किंवा जे लोक माझ्यासोबत होते 4 वर्ष त्यांनी जवळून बघितलं होतं की मी किती प्रामाणिक होतो किंवा आहे. त्याच्यामुळे मी त्यांना माझा पूर्ण वेळ त्या दिवसाचा त्यांना दिला. परिस्थिती अशी असते की बदलते खरं तर. आता वाईट दिवस होते, कदाचित आता चांगले दिवस येतीलही, पण मला असं वाटतं की आपण जेवढा भाव करतो आपल्या परिस्थितीचा की मी गरीब आहे, माझ्यासोबत वाईट घडतं किंवा वाईट गोष्टी घडत असतात, खरं तर त्या गोष्टी बदलता. थोडा वेळ दिला पाहिजे, संयम ठेवला पाहिजे. आपण जेवढा अधिक संयम ठेवू तेवढा अधिक गोष्टी आपल्याला मिळणार आहे. आपण थोड्या थोड्या गोष्टींवर हायपर होतो, रडत बसतो. अनेक अशा गोष्टी घडल्या आहेत की जेव्हा आपण कदाचित मी पण तुटू शकत होतो, पण थांबलो.
आणि घरच्यांचा खूप मोठा सपोर्ट होता. मला कधीही त्यांनी विचारलं नाही कोणता पेपर दिला, किती मार्क पडले, कसा पास झाला, काहीही घेणं देणं नाही. फक्त तू तुझं गोष्ट प्रामाणिकपणे कर, बस एवढंच त्यांचं म्हणणं होतं. दादाला तर सगळ्या गोष्टी माहितीच होत्या की पेपर कसे होता, काय होता, पण त्यांनी कधी विचारलं नाही की कसा पेपर झाला किंवा किती मार्क पडले. त्यामुळे मला कधी प्रेशर आला नाही की मला माझा कसा परफॉर्मन्स द्यायचा आहे. मी माझी गोष्ट प्रामाणिकपणे करत गेलो आणि आज यश मिळालं. त्याच्यात सर्वांचाच वाटा आहे. मला असं वाटतं एकाचं यश कधीच एकाचं नसतं, त्याच्यामागे सगळेच असतात. मला असं नेहमी वाटतं, मित्र असतील, आई वडील तर नेहमीच असतात. ते म्हणजे सुखात जाऊच द्या पण ते दुःखातही नेहमी सोबत असतात. आई वडील आहेत, भाऊ बहीण, खूप मोठा सपोर्ट आहे. त्याच्यानंतर आजूबाजूचे लोक होते, मित्र होते. मित्रांनी पण खूप सारी साथ दिली. वेळोवेळी अनेक जण होते की जे विचारत होते की तुला काही गरज आहे का, गरज असेल तर आम्हाला कळव. म्हणजे होते, सगळे सोबत होते. वाईट असा अनुभव जास्त आला नाही की मी असं म्हणत नाही की मला खूप वाईट दिवस होते किंवा मी जास्त वाईट दिवस काढले. दादा नोकरीला लागल्यानंतर वेळोवेळी पैसे पाठवणे, त्या गोष्टी त्याने नित्यनियमाने केल्या की त्याचं जे प्रामाणिकतेने काम केलं आणि मी पण माझं प्रामाणिकपणे काम केलं आणि त्याचा आउटपुट असा होता की आज मी परीक्षा पास झालोय. त्याच्यामुळे मला सगळ्यांना सांगायचं की वाईट दिवस आपण सगळेच काढतोय. म्हणजे आपण आज साधारण परिस्थितीतले इथले सगळे लोक आहे, सगळेजण काम करून रोजंदारीने काम करून आपले दिवस काढत असतात. त्याच्यानंतर त्यांना प्रत्येकाला काळजी असते की आपला मुलगा पुढे काय करणार आहे किंवा त्याने म्हणजे जे दिवस आपण बघितले ते आपल्या मुलाने बघू नये किंवा मुलीने बघू नये. पण मी नेहमी सांगतो की संयम ठेवला पाहिजे, त्यांच्यावर पण विश्वास ठेवा. आपण सहसा करून काय करतो की लगेच त्यांना बोलून टाकतो की तू काय करतोय, म्हणजे अविश्वास दाखवू नका. ते पण तुम्ही पण त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते पण तुमच्या विश्वासाला सार्थ राहतील. म्हणजे ते नेहमी प्रयत्न करतात. मुलांना खरं तर असं म्हणतात की मुलं वायवर असतात किंवा मुलं लवकर बिघडतात, पण खरं सांगतो की मुलांना पण खूप साऱ्या गोष्टींचा प्रेशर आहे, त्यांना पण विचार करावा लागतो. समाजात वावरताना चार लोक विचारतात की तू काय करतो. म्हणजे मी या मागच्या 4 वर्षात खूप साऱ्या लोकांशी कॉन्टॅक्ट कमी केलेला होता की मी जवळजवळ बोलणं बंद केलं होतं. मी माझा एकांतवासात गेलो होतो, माझा फक्त लायब्ररी आणि मी पण घरी जवळजवळ 7-8 दिवसांनी एकचदा कॉल करायचो आणि ते पण 1 मिनिटाच्या वर कधी बोलत नव्हतो. आणि हे यांनी पण कधी मला सांगितलं नाही की आपल्या घरात काय दुःख आहे किंवा मला काय दुखतंय किंवा काय त्रास होतोय. त्याच्यामुळे मला त्या गोष्टींचा प्रेशर नाही आला. त्याच्यामुळे जर कधीही तुमच्या जीवनात किंवा तुमची मुलं बाहेर असतील तर तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा. मला असं वाटतं की तुम्ही विश्वास टाकला तर ते पण तुमच्या विश्वासाला पात्र ठरतीलच नक्की. आणि सगळेजण जवळजवळ लायकच असतात, असं कोणी नालायक नसतं. म्हणजे सहसा करून कोणी लगेच नालायक निघत नाही. आपणही विश्वास टाका, थोडं जवळून समजून घेण्याचा प्रयत्न करा की तो काय करतोय, त्याची परिस्थिती काय आहे, आणि नक्कीच ते तुम्हाला आउटपुट देतील.
थोडा संयम ठेवायचा, थोडा विश्वास ठेवायचा आणि नक्कीच तुम्हाला तो रिझल्ट मिळणार आहे. त्याच्यामुळे मी सर्वांचे धन्यवाद देतो की तुम्ही इथं कदाचित माझ्या प्रेमापोटीच आला आहात, नक्कीच प्रेमापोटी आला, तुमचे आशीर्वाद असे सोबत राहू द्या. आणि मी नक्कीच सांगतो की माझ्याकडून सेवाच घडेल, मी चुकीच्या पद्धतीने काम करणार नाही. कारण आपण अशा परिस्थितीतनं आलोय किंवा बॅकग्राऊंडमधनं आलोय की ते आपल्याला माहिती आहे की नक्कीच गरीब काय असतो आणि त्याला किती त्रास सहन करावा लागतो, या गोष्टी आपण नेहमी पाहिल्या आहे. त्याच्यामुळे माझ्याकडून कोणत्या अशा प्रकारची चूक होणार नाही याचा मी नक्कीच विचार करेन. आणि आपण सगळे लोक आलात, सुक्का कट्ट्याने या एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला, त्याच्यामुळे मी त्यांचेही आभार मानतो. तुम्ही एवढे सगळे लोक इथं माझ्या प्रेमासाठी आलात, तुमचेही सर्वांचे आभार मानतो. आई वडील म्हणजे भाऊ बहीण यांचे आभार खरं तर मानायचे नाहीत मला, आभार मानून ते संपून जाईल असं मला वाटतं. त्या मला भरपूर साऱ्या गोष्टी त्यांच्यासाठी जीवनात करता येतील, त्याच्यामुळे मी त्यांचे आभार मानत नाही. आभार माझ्या कृत्यातनं त्यांचे मानेल, त्यांची सेवा करूनच नक्कीच. त्याच्यामुळे मी त्यांचे आभार मानायचे राहू देतो. तुमच्या सर्वांचे खूप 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 धन्यवाद. आपण हा एवढा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.